नमस्कार, आपण पाहत आहात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
सावदा येथील श्री आ.गं. हायस्कूल व नामदेवराव गोमाजी पाटील कनिष्ठ महाविद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. सावदा नगरपालिका संचलित असलेल्या श्री आ.गं. हायस्कूल व नामदेवराव गोमाजी पाटील कनिष्ठ महाविद्यालयात सकाळी साडेदहा वाजेला वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ विद्यालयाच्या प्रांगणात पार पडला. त्यावेळी समारंभाचे अध्यक्ष सावदा नगर परिषदचे मुख्याधिकारी हर्षल सोनवणे, सावदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पडे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. या प्रसंगी वाघोदा येथील लोकनियुक्त सरपंच दीपाली जितेंद्र चौधरी, ग्रामपंचायत सदस्य जितेंद्र चौधरी, पालक शिक्षक संघाच्या कल्पना ठोसरे मॅडम, श्रीकांत किशोरवाणी, त्याचप्रमाणे पारितोषिकांचे दाते यशवंतराव बागुल, सेवानिवृत्त शिक्षक अनिल मदनवाणी सर, कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पलता ठोंबरे, थोरगव्हाण येथील डी एस हायस्कूलचे मुख्याध्यापक वैष्णव सर तसेच सर्व शिक्षकवृंद व पत्रकार बांधव उपस्थित होते.
एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट. कंठमंडित करा या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवै सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. ही आपली सरस्वती मातेची प्रार्थना नित्य नियमाने आपण गात असतो आणि आपल्या विद्याभ्यासाला सुरुवात करत असतो. मी सर्व पाहुण्यांना विनंती करतो दीप प्रज्वलन आणि एकदा जोरदार टाळ्या, एकदा जोरदार टाळ्या.
विद्यार्थिनी आहे, तिला हजार रुपये वरील व्याज. रितिका किशोर भिरोड. अच्छा, मागे जा. ओके. तर आदरणीय पळे साहेब, श्री रवींद्र विष्णू ए श्री रवींद्र विष्णू पाटील यांच्याकडून इंग्रजीत प्रथम.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.